दोन मातंग ऊसतोड मजुरांच्या मृत्यूप्रकरणी F I R घेण्यास पोलिसांची टाळाटाळ, मोठ्या नेत्यांच्या दबावाचा आरोप. पंधरा हजार रुपयांच्या उचल रकमेच्या कारणावरून मातंग समाजातील दोन ऊसतोड कामगारांचा जीव घेतल्याचा धक्कादायक प्रकार कर्जत तालुक्यात उघड झाला आहे. सुरेश ज्ञानदेव जगधने आणि त्यांचे भाऊ दादा जगधने यांना मुकादम ऋषिकेश राजेंद्र राऊत व राजेंद्र ज्ञानदेव राऊत यांनी बेदम मारहाण करून विषारी औषध पाजल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. या मारहाणीमध्ये दादा जगधने यांचा मृत्यू झाला, तर सुरेश जगधने यांचाही मृत्यू झाल्याचे नातेवाईकांचे म्हणणे आहे. या गंभीर घटनेनंतरही मिरजगाव पोलिसांनी पंधरा दिवस उलटूनही F I R न घेता प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केल्याचा तीव्र आरोप करण्यात येत आहे. चांदा व मिरजगाव येथील काही प्रभावी नेत्यांनी दबाव टाकून गुन्हा नोंदवू नये असा प्रयत्न झाल्याचेही पीडितांनी सांगितले. अखेर पीडितांनी बहुजन समता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव सकट यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी तातडीने पोलीस स्टेशनला जात संबंधित डीवायएसपी लोखंडे साहेब व पी I Jhanjar यांच्याशी चर्चा केली. उद्या गुन्हा नोंदवतो असे आश्वासन पी I Jhanjar यांनी दिल्याचे सकट यांनी सांगितले. मात्र जर उद्या F I R नोंदवली नाही तर कोणतीही पूर्वसूचना न देता मिरजगाव पोलीस स्टेशन समोर कर्जत मिरजगाव रस्ता रोको करण्यात येईल असा इशाराही वसंतराव सकट यांनी दिला. यावेळी बहुजन समता पार्टीचे जिल्हा कार्याध्यक्ष सचिन गायकवाड, कर्जत तालुका अध्यक्ष हिरामण गायकवाड, तालुका उपाध्यक्ष गणेश केंदळे, शहराध्यक्ष राहुल पवार, जिल्हा संघटक मधुकर उकिरडे, पीडित दीपक जगधने व कुटुंबीय तसेच रवी चखाले उपस्थित होते.
जगधने, राहणार चांदे बुद्रुक. आणि माझा बंधुराज संपत सुरेश जगधने व माझे वडील सुरेश सुरेश ज्ञानदेव जगधने, आम्ही सगळे मिळून राजेंद्र राऊताकडे काम करत होतो गेल्या सीजनला, गेल्या वर्षीच्या. मग गेल्या वर्षीच्या सीजनला काम करता करता यंदा बी थोडेफार पैसे वडिलांकडे राहिले. मग वडील काय म्हणले, मला तुझ्याकडे काम करायचं नाही. मग तो काय म्हणला, तुला नसलं काम करायचं तर तुला मी बांधून नेईन. तर वडील म्हणले, मला काय बांधू नको, सोडू नको, काय असेल ते तुझे पैसे घेऊन टाक. तर त्या वडिलाला नाही म्हणला, पैसे नाही काय नाही, कसा नाही काम करत ती बघतो. मग त्यांनी वडिलाला बांधून नेलं आमच्या समोरून. राजेंद्र राऊतांनी काय केलं, त्याला तिथंच मारहाण करून आमच्या समोरून घेऊन गेले.
प्रदेश उपाध्यक्ष बहुजन समता पार्टी महाराष्ट्र राज्य. आज मिरजगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका पीडिताला न्याय देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. माझ्याबरोबर बहुजन समता पार्टीचे तालुकाध्यक्ष हिरामन गायकवाड, अहमदनगर जिल्ह्याचे कार्याध्यक्ष सचिन गायकवाड, कर्जत तालुक्याचे उपाध्यक्ष गणेश केंद्रे व रवी चखाले हेही माझ्याबरोबर आहेत. पीडितांचे दोन मुलं व मंडळी या ठिकाणी माझ्या स समवेत आहेत. सदर घटनेचं माहिती घेतल्यानंतर मिरजगाव पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्या ठिकाणी उलगडा झाला की चांदा तालुका कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथील दादा जगधने हा राजेंद्र राऊत व ऋषिकेश राऊत यांच्या ऊसाच्या ऊस तोडीसाठी कामाला होते आणि त्याचबरोबर सुरेश ज्ञानदेव जगधने हाही त्या ठिकाणी कामाला होता. परंतु मागच्या वर्षीचं थोडं पंधरा हजाराचं देणं या गायकवाड कुटुंबा जगधने कुटुंबावरती होतं. त्यासाठी हा राजेंद्र राऊत आणि ऋषिकेश राऊत हा वारंवार त्यांना हॅरेसमेंट करत होता, फोन करत होता. त्याचप्रमाणे दादा जगधने याच्याकडेही काहीतरी मागील देणं असल्यामुळं हा राऊत त्यानं काष्टीला जाऊन त्याच्या घरी जाऊन दादा जगधनेला बेदम मारहाण केली. दादा जगधने हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्याला मृत घोषित केलं आणि सदर प्रकरणाची दावादावी करून त्याचा मृतदेह चांदा या गावी आणल्यानंतर अंत्यविधीला भावाच्या अंत्यविधीला जाण्यासाठी राऊताची परवानगी सुरेश जगधने यांनी घेत घेण्यासाठी त्याच्याकडे गेले तर त्याला सांगितलं की तुला जाता येणार नाही, त्याला जसं मारले तसं तुलाही मारा मारावं लागेल, अशा पद्धतीने त्याने दम दिला. नंतर त्यानं त्याच्या मुलाला दीपकला फोन केला की मला मैतीला यायचं आहे आणि मला राऊत काही मैतीला येऊ देत नाही आणि म्हणून तू मला घेऊन जा. म्हणून दीपक गेला आणि मोटरसायकलवरती त्याला घेऊन आला. घेऊन आल्यानंतर अंत्यविधी झाला. अंत्यविधीसाठी आलेले पाहुणे रावळ्यांमध्ये थोडंसं बोलणं चालणं होत बसणं उठणं चालू असताना त्या ठिकाणी राऊताचा फोन आला आणि त्याने ताबडतोब त्याला कामावर ये म्हणून सांगितलं, का मला यावं लागेल म्हणून सांगितलं. तर ते त्याने उत्तर न दिल्यामुळं हा राजेंद्र राऊत आणि त्याचा मुलगा ऋषिकेश राऊत इनोव्हा गाडीनं चांदा येथे गेले आणि चांद्याला त्यांच्या घरामध्ये घराच्या दारात त्या बेदम मारहाण केली. ती मारहाण करत असताना त्याचा मुलगा मध्ये पडला, त्यालाही त्याच्याही अंगावर एक दोन ठोके पडले आणि त्यानंतर त्यांच्या घरातल्या महिला त्यांची पत्नी व सून त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनाही जातीवाचक शिवीगाळ केली आणि जातीवर संबोधून त्यांचा अपमान केला. तसंच त्यांचा शरीराला नको त्या ठिकाणी स्पर्श करून त्यांची स्त्रीत्वाचं ती विटंबन केलं आणि त्या ठिकाणी त्याला बेदम मारहाण करत असताना त्यांच्या हातातली विषारी बाटली, विषारी औषध त्याला पाजून त्या ठिकाणी ते निघून गेले. त्यानंतर सदर प्रकरणात जगधने हा बेशुद्ध होण्यात व्हायला लागल्यानंतर मिरजगाव येथील हॉस्पिटलमध्ये दीपक व त्याच्या मुलानं त्याच्या पत्नीनं त्यांना ह्या हॉस्पिटलमध्ये आणलं, परंतु औषध हे विषारी असल्यामुळं त्या ठिकाणी उपचार न केल्यानं त्यांनी नगरला पाठवण्यासाठी सांगितलं. नगरला रेफर केल्यानंतर राऊताला वाटलं की बाबा हे मरतोय का काय, म्हणून राऊतानीच ते अपेक्सला अपेक्स हॉस्पिटलला त्याला ॲडमिट केलं आणि ॲडमिट केल्यानंतर अपेक्स हॉस्पिटल अहमदनगर येथे त्याचा मृत्यू झाला. या नराधम पिता पुत्रांनी एकाच घरातील दोघांना वेगवेगळ्या ठिकाणी बेदम मारहाण करून त्यांचा जीव घेतलेला आहे.
माझ्या नवऱ्याला मारायला लागल्यावर आम्ही मिने मध्ये गेलो तर आम्हाला बी त्याने हजडून हिजडून टाकलं आणि मरणाचं मारलं आणि औषध पाजलं.